सोलापूर शहरातील रस्त्यांवरून दररोज अंदाजे 7 ते 8 लाख वाहने ये जा करतात. वाहनांची वर्दळ वाढल्याने शहरातील प्रमुख चौकांमध्ये सकाळी, दुपारी व सायंकाळी वाहतूक कोंडी जाणवू लागली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरळीत राहावी म्हणून शहरातील सिग्नलची वेळ आता सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत सलग ठेवण्यात आली आहे. शहरात सध्या 12 प्रमुख चौकातील सिग्नल सुरू आहेत. यापूर्वी दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत सिग्नल बंद ठेवण्यात येत होते. सोलापूर शहराच्या हद्दीत दरवर्षी 500हून अधिक अपघातात सरासरी 80 जणांचा मृत्यू होतो, अशी वस्तुस्थिती आहे. शहरातील रिक्षा व दुचाकीस्वारांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सोलापूर आरटीओ कडील नोंदणीनुसार सोलापुरात 18,300 रिक्षा तर 10 लाखांवर दुचाकी आहे. शहरात पार्किंगची समस्या असल्यानं अनेक रस्त्यांवर वाहने बेशिस्तपणे थांबलेली, अनेकांकडून वेगाची मर्यादा पाळली जात नाही, त्यामुळे अपघात व वाहतूक कोंडी अशा समस्या जाणवतात. त्यावर उपाय म्हणून मुख्य चौकांमधील सिग्नल सलग 12 तास सुरू ठेवले जात आहेत. त्या ठिकाणी वाहतूक अंमलदार 2 सत्रात नेमले आहेत. सोलापूर शहरात सध्या महावीर चौक, पत्रकार भवन, आसरा चौक, गांधीनगर, डफरीन चौक, संत तुकाराम चौक, सरस्वती चौक, सिव्हिल चौक, आम्रपाली चौक, शांती चौक, बोरामणी नाका चौक, महालक्ष्मी मंदिर या 12 चौकांमधील सिग्नल सुरू आहेत. गुरु नानक चौक, महिला हॉस्पिटल, रंगभवन चौक, वोडाफोन गॅलरी, भैया चौक, 70 फूट चौक, मार्केट यार्ड चौक बस व विवको प्रोसेस या चौकांमध्ये देखील सिग्नल आहेत, परंतु तांत्रिक बिघाडामुळे व गरज नसल्याने ते सिग्नल सध्या बंद आहेत. वाहनांची वर्दळ शहरात वाढली असल्याने अनेक चौकांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. वाहनधारकांच्या सोयीसाठी व अपघात कमी व्हावेत या हेतून सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत सिग्नल सुरू ठेवले जात आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांनी दिली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील विविध भागात जवळपास 330 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. बेशिस्तपणे वाहन चालविणाऱ्यांचे फोटो त्यात टिपले जात आहेत. त्यावरून दररोज 100 ते 150 जणांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. मोबाईलवर बोलत वाहन चालविल्यास सुरुवातीला 1000 रुपयाचा दंड आहे, पण त्यानंतरही त्यांनी नियम मोडल्यास त्या वाहनधारकास 10,000 रुपयांचा दंड होऊ शकतो, असा इशारा शहर वाहतूक शाखेने दिला.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा, सोलापूर शहर. सोलापूर शहरामध्ये उन्हाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, परंतु वाहनांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत सिग्नल सुरू ठेवतो आहोत. याच्यामध्ये जवळपास 17 सिग्नल आपले सुरू आहेत. सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जसं उन्हाळा वाढेल त्यानुसार आपण दुपारी जसं सिग्नल अगोदर आपले बंद होते, उन्हाळा जसं वाढेल त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. तरी नागरिकांनी सिग्नलला योग्य तो प्रतिसाद द्यावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. धन्यवाद. फोनवर बोलणाऱ्यावरती जी कारवाई ती अगोदर पण चालूच होती. पहिला दंड हा 1000 रुपयाचा असतो आणि दुसऱ्यांदा जर दंड पडला तर तो 10,000 रुपयाचा असतो. शहरामध्ये जवळपास 330 CCTV आहेत. त्यावरती सुद्धा फोनवरती कोणी बोलताना आढळून आलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाते. आणि कारवाई केल्यानंतर मात्र आमच्याकडे ग्रीव्हन्स घेऊन लोक येतात की हा दंड कमी करावा लागतो. तो ऑनलाईन दंड असल्यामुळे कमी करता येत नाही. त्याच्यामुळे त्यावर खबरदारी एकच घ्यावी आपण की वाहनावर चालताना शक्यतो फोनवरती बोलू नये.
दररोज अंदाजे किती कारवाई केल्या जातात?
दररोज मोबाईल टॉकिंगच्या जवळपास एक 50च्या वर कारवाई आपण करतोय शहरामध्ये पूर्ण.